नमस्कार मंडळी, सारा किचन रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर तुमच्यासाठी साधी सोपी भाकरीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला तर मग बघूया कशी आहे ती रेसिपी. मस्त मऊ लुसलुसीत होणारी भाकरी.
मग मंडळी, आज आपण बनवूया ज्वारीच्या भाकरी. हे बघा, इथे मी हे ज्वारीचं पीठ घेत आहे. आता हे पीठ घेतलेलं आहे आपण. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही, आणि चांगलं असं मळून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं पाणी घेऊन असा आपल्याला एक गोळा तयार करायचा आहे. आणि मग त्याच्या आता ह्या गोळ्यामध्ये तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला जेवढी मोठी भाकरी बनवायची आहे तेवढा गोळा घ्यायचा. तर आता ह्याच्यामध्ये हा एक मोठा गोळ्यामध्ये माझ्या 3 भाकरी बनणार आहे, बघू शकता तुम्ही. तर आता त्यातला मी एक गोळा घेत आहे भाकरी बनवण्यासाठी. आता परत मी ह्याला चांगलं मळून घेणार आहे, कारण की पीठ चांगलं मळून घेतलं ना तर भाकरी पण चांगल्या वळतात, त्याला चिरा वगैरे पडत नाही आणि खायला पण मस्त मऊ लुसलुसीत होतात भाकरी पण. तुम्हाला मी दाखवते, शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही बघा. हे बघा, मस्त आपलं आता पीठ चांगलं मळून झालंय भाकरी बनवायला. तर आता हा गोळा मी तयार केलेला आहे. तर आता आपण भाकरीला खाली पीठ घेऊया थोडंसं सुकं. तर हे बघा, मी हे सुकं पीठ घेतलेलं आहे आणि गोळ्यावर पण टाकलेलं आहे. चांगलं त्याला हे करूया आणि हाताने त्याला वळूया थोडा आणि मग ताटामध्ये घेऊन त्याला थापूया. हे बघा, आता आपला गोळा मस्त भाकरी बनण्यासाठी तयार झालेला आहे. तर आपण आता मस्त भाकरी थापूया. हे बघा, बघू शकता तुम्ही. मग मंडळी बघा, मस्त आपली भाकरी थापून झालेली आहे. मग आता इथे मी तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी, तो पण मस्त तापलेला आहे आता तवा. आता आपण ही भाकरी घेऊया आणि तव्यावर टाकूया. तव्यावर आपण भाकरी टाकली आहे. आता ह्याला सगळी चारी बाजूंकडून पाणी लावून घ्या भाकरीला मस्तपैकी. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि तवा चांगला तापला पाहिजे तर भाकरी मस्त शिजून निघते. आता आपलं पाणी लावून झालेलं आहे. थोडा वेळ थांबायचं 1-2 मिनिटं आणि मग पाणी थोडं सुकलं की भाकरीला पलटी करायचं. मग बघा कशी भाकरी टम्म फुगलेली आहे. भाकरी फुगताना असं चारी बाजूनी तिला थोडं प्रेस करायचं. हे बघा, मस्त भाकरी फुगलेली आहे आपली टम्म अशी. आता हिला परत पलटी करूया. झाली भाकरी. खूप इझी पद्धत आहे, केलं तर सगळंच होतं.
मग झाल्या की नाही मस्त मस्त आपल्या भाकरी तयार? तुम्ही बघू शकताय बघा, मस्त मऊ मऊ भाकरी. मग आहे की नाही छान छान रेसिपी? मग जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल, भाकरी कशी बनवायची, तर माझ्या चॅनलला जाऊन पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट्स करा. बाय बाय.